म्हण की दीदी आली पूर्वावरनं मेहंदी काढाय. तू बोल की.
बघितलं हे तर कसं चाललंय, तू बोल आणि मी बोल. व्हिडिओला कोणच सुरुवात करा नाही, शेवटी मी मोबाईल घेतलाय.
मग काय?
इथं कांद्याची पेस्ट बनवत होती, म्हणलं मी बनवते व्हिडिओ. चला तुमची मेहंदी बघायची आहे ना, तर मेहंदी काढायचं काम चालू आहे बघा इथं नवरीला. तर मस्त अशी मेहंदी काढते इथं ही दीदी.
दुर्गा झोपायचं बाळा.
तर ही
गंडलं.
कस काय मेहंदी वाटते नक्की सांगा कमेंट करून. आणि यांनी ना रात्रीच मेहंदी काढली आहे बघा, ही बघा किती मेहंदी रंगली.
हे काय?
मी काय विचारते माहितीये का, नक्की होणाऱ्या बायकोची माया इतकी आहे तुझी
हा.
नाही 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 नाही.
तुझ्यावर? हा नाही, माया नाही तुझी?
अगं म्हणजे ते मॅजिक कोणी काढलं त्यामुळे रंगलं.
नाही, मॅजिक नाही, साधा फोन आहे.
होय, मॅजिक कोणी काढली म्हणून रंगली का बायकोची माया लय आहे म्हणून रंगली? होय वहिनी?
नाही नाही, बायकोची माया आहे.
हा
बायकोची माया असल्या जास्त रंगते, मला तर एवढं माहिती आहे बघा.
हा ना, मग बायकोची माया आहे का लय?
हाय का? अगं मान माया चालली.
हा होय, माया आहे का तुझी? हा
असं असं काय मेहंदी.
अव आपल्या समोर खोटं खोटं बोलतात पण खरं काय दाखवत नाहीत ते.
ओके, आली बॅटरी घेऊन. हा हा, तेवढं आहे तेवढं आहे. बघू का कशी काढली मेहंदी. हे बघा सागरने मेहंदी काढली मस्त अशी हातावर.
हे
त्यांनी नाही काढली
आणि इथं स्वीटी नाव टाकलंय स्पष्ट इतकं मोठं, बघितलं का? तू कुठं टाकते हातावर आता नाव?
माझ इथं टाकलेलं आहे, ह्यांनीच टाकलेलं आहे
ही कुणी टाकले? यांनीच टाकलेलं आहे. कधी?
मेहंदी काढ म्हणले त्यांनी काढले त्याला.
ते काल.
काल आलेलं त्यावेळेस इथं स्वीटीच्या हातावर यांनी स्वतःनी नाव टाकलं या. आणि इथं चालले मेहंदी काढायचं काम बघा. आणि इकडं ना बसलेत सगळीजण, इकडं आमच्या येनबाई बसलेत बघा. हाय, आणि इकडं भाऊजय ही आमची. तर लय निवांत दोघीच बसलाय. तर काय विचार, काय झोप आली आहे का?
रात्री जागलोय, झोप आली मला तर आली.
हा झोप ना मग दिवाणवर.
3 वाजेपर्यंत ब्लाऊज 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 3 वाजता.
हा काय केलं? ब्लाऊज शिवला बघा रात्री. स्वीटीला साडी आणली, हिने अगोदर आणली होती साडी, पण विषय काय झाला, ती दादाला आवडली नाही, त्याच्यामुळं नंतर ना जीवरला जाऊन दुसरी साडी आणली. रात्री 3 वाजूस तर ब्लाऊज शिवला, ब्लाऊज कंप्लीट करून साडी घेऊन आले. तर साडी पण तुम्हाला बघायला भेटन, पण आत्ताच नाही. माझा अवतार असाच आहे कारण माझं चाललाय स्वयंपाक. आणि इकडं पूजा ही सगळी आलेली आहेत बघा.
नाश्त्याला काय केलं?
आ नाश्त्याला भात
नाश्त्याला काय केलं? हा थोडं सांग.
आणते, लगेच आणते व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर. <laughs> आणि इकडे बाप्पा आणि माऊली बसलेत बघा.
मग काय केलं?
का आयुष्यपोत का कशामुळं? माऊलीसाठी ना बघा कपडे आणलेत, किती भारी दिसतंय, किती क्यूट क्यूट दिसतोय. आणि म्हणतोय मला नको कपडे, आवडू नाही त्याला, म्हणून ही मोगा असा फुगून बसलाय बघा किती.
आवड नाही त्याला.
काय
अयो मोबाईलच आणलं बाबा.
पाणी पाणी दिलं का?
हा कोण आले?
साडू साडू.
हा हा मग कधीच आले ते, चहा पाणी सगळं झालं. इथं वहिनी आहेत बघा, इकडं आम्ही डाळ शिजायला घातले आणि इथं ही भात केला नाश्त्याला. इथं ही लसूण पेस्ट, ही इथं ही याची टमाट्याची, आणि चाललाय सगळं. मला तर काही कळणाच आहे. केशव आल्यापासून ही खुर्ची सोड नाही बघा.
काय तुझं काय चाललंय काय?
काय नाही, हिडो सोडलाय, हिडो बघा केशव वाघमारे ब्लॉग वरती. आणि काय नियोजन सुपारीचं चाललंय ते सगळं ओके मध्ये दावलंय. मी इथनं माझी देखरेख चालू आहे, ती गोरपडीचं नियोजन काय करते.
हा, इकडं बघा सगळी बसल्या ती झाडाखाली तिकडं जाऊन. आणि इथं काय त्या पायपात कसली घोरपड अडकली काय माहिती, काढत्या ती. तर इकडं ही माझं काका आहेत बघा, एकदम मोठ्या मावशीचं मालक, म्हणजे एकदम मोठी मावशी. तर ती पण आलेत मागाशीच, भारी वाटलं. पहिल्यांदाच आल्यात ना? पहिल्यांदाच. आज बरेच पाहुणं माझ्याकडे पहिल्यांदाच येणार आहेत, कारण ह्यांना ह्यांच्या प्रपंचातनं वेळ भेटत नाही माझ्याकडे यायला, त्याच्यामुळे पहिल्यांदाच आलेत. आणि इथं पूजा आणि साक्षी काढतात रांगोळी. तर welcome.
Colour भरू लागायला.
कलर भरू लागायला तुमचं तुम्ही बरं, आता मला काम आहे. आणि पिवड्या बसली तर देखरेख करा. पिवड्या चांगलं आहे का ग?
मामी ताट भरू नका.
रांगोळी चांगली काढली आहे का? होय का पिलू? एक नाही दोन नाही काय नाही, पूजा बसले. पूजा कुणी काढली रांगोळी?
साक्षीने.
तू काय करते?
मी काय नाही, मी कलर टाकलाय.
कलर टाकते होय.
हो, उठून चालले घरात मी चालले.
चल आपलं ती पेस्ट राहिली करायची ती करा.
घरात काम आहे.
आणि इकडं यांचं चाललंय घोरपडीचं काय नियोजन चाललंय काय माहिती. तर चला असू द्या, साक्षीची मेहंदी आपलं सॉरी ती स्वीटीची मेहंदी कुठवर आली ती बघू. <laughs> काय ती बाहेर बोलत होती ना त्याच्यामुळं. पण तुझं काय काम आहे सागर तिथं? आ मेहंदी असं मेहंदी दाखव एकदा. आ हा, कशी कशी दाखवता येते का? दाखवता येते का? हा okay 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 okay, photo काढला थंबनेलसाठी. <laughs> तर हात पूर्ण झालेला बघा मेहंदी काढून. नाव कुठं? नाव असं टाक त्याला सापडलं नाही पाहिजे.
नको ना, राहू दे आहे.
हा तिथं हाय ही नाही याच्यात. होय सापडलं नाही पाहिजे. हा? कोण रडत या? दुर्गा.
तर आता इकडं मला नखपालीस लावायचं काम चालू आहे बघा. आणि कोण लावते माहिती आहे का? इकडं आणि इकडं बघा, इकडे हे लावतात बघा मला आता नखपालीस. तर लावता येते का?
हा
हळूहळू लावतात. एकाच नखाला किती लावतात?
मस्त
सगळं लावायचं असतं पूर्ण नख.
झालं. बंद कर की, बंद कर की.
<laughs> नाही
बंद कर की. झालं
झालं, लागली का बरोबर?
जर तुला आता <laughs> मला लावा येत नाही.
का
कसं करतेस मी?
बरं लावा.
आताशी माझी आई आली बघा आणि दादा पण आले. तर दादांना पाणी नाही दिलं.
तर
आणलं.
तिथून जाऊन आणला, आजी राहिली माग.
कुठे आहे आजी? इकडे बघा काम चालू आहे, पुऱ्या लाटायचे आणि इकडं सगळे येतात. तर बघा कसं काय काम चालू आहे. इकडे साक्षीने रांगोळी काढली, तिकडे मामा वगैरे बसतात. इकडं तेल तापवण्याचं काम चालू आहे बघा पुऱ्यांसाठी. आणि मामा आलेत बघा दादांना घेऊन. तर यांचं चालू आहे पाणी बिणी देणं. तर तुम्हाला दाखवते आज घरात कोण कोण काय काय चालू आहे. इकडं बटाटे चिरायचं काम चालू आहे बघा. आणि इकडं आपली आहे. आणि इकडं बघा I I आले आले, झोपली बाई.
माणसात आलाय माझ्या घरी. अगं लय उचमळायला व्हायला.
हा, आईला नाही जमत. तर इकडे सगळे आले तर हा उचमळत ना. आणि इकडं बसले तर हे.
यांची ओळख करून दे सगळे.
हा, ओळख करून द्या.
हा, हे कोण आहे सांग.
ते तुमची बहीण आहे गुड्डी.
ते नेहा आहे नेहा नाव आहे.
निकिता. नेहा का? हा, ह्या निकिता.
हे मोठी बहीण, छोटी बहीण.
हा, आणि हे मामाचा मुलगा त्यांच्या आणि ह्या मावशी है ना.
मामीने 100 पान आणलं तू.
हे बारकी मम्मी म्हण.
आयु कधी आली?
बारकी मम्मी.
कुठून आली?
बारकी नको, मम्मीच बरं आहे.
केव्हा?
Direct mummy.
मी मला स्टोरी डायरेक्ट वरून खाली आली.
उत्तरच दिसली नाही. म्हणजे ह्याच्यावरच आली का?
नाही, आमच्या आम्ही कसं गाडीत आलो, आम्ही ते एका गावचं, आम्ही एका गावचं.
होय,
रस्ता वेगवेगळा.
बरं आहे का?
हुडकत हुडकत आम्ही तर चुकलोच असतो दोघं यायचे म्हणल्यावर.
कोण कोण आलंय?
मी या गाडीत आली पांडूच्या सोमाच्या गाडीवर आलती तिथपर्यंत उतरली.
आजीला कुठं सोडलं?
ते आजी लागले फिरल्या व्हायला, मग आजी उतरले, सोमाच्या गाडीवर बसवले.
होय, येत.
येते का सुटते अजून काय नाही.
चूल पेटवली, पुऱ्या लाटायच्या. बाया तिथं म्हणत्यात, वरडायला लागले आपल्या नावाने उरका म्हणून.
आता आजी आली बघा आणि पहिल्यांदाच आजी आली, पहिल्यांदाच आजी आली बघा आपल्या घरी.
पाणी दिलं नाही बाई तुला. आला का आपण मला जेवलं की ही मामाची मुलगी एकदम बारकी आणि इकडे मामी माझी
आणि इकडे बघा दादा बसले तर.
दिसली नाही होय.
होय, दादा मला ओळखणार बघा. होय,
अयो बाबा, मला आता गोड बोलून राहायला लागेल तुम्हाला.
इकडे रांगोळी वगैरे काढली मस्तपैकी.
इकडे सासूबाई, ताईच्या सासूबाई.
आजी पण आली बघा माझी.
आणि इकडे दाखवतो तुम्हाला.
चला इकडे बसलात.
इकडे सगळे बसल्यात पुऱ्या लाटायला आणि मी तर इकडंच आहे.
इकडं वंदताई, ओ वंदताई, इकडे बघा.
बाबा इकडे येत.
चप्पल काय इथंच काय इथं?
जाऊ तुम्ही कधी बघितलं नसतं. तिकडे पांडूची सासूबाई, सासूबाई, सासूबाई हा.
इकडं चालू आहे मस्तपैकी पुऱ्या तळायचं. आबा हे ते सगळे आहेत.